मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरु देवताय नमः. ओम सर्व श्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशरणात मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता मी आपणास सांगत आहे. मित्रांनो, आज दिनांक 29 जून 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू सौर वर्षा, मास ज्येष्ठ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. दुपारी 2:21 नंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तरा भाद्रपदा नक्षत्र आहे. सकाळी 8:49 नंतर रेवती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शोभन योग आहे. सायंकाळी 6:54 नंतर अतिगंड योगाला सुरुवात होईल. करण आजचे कौलव करण आहे मित्रांनो. दुपारी 2:21 नंतर तैतील करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 1:19 नंतर गरज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत, चंद्र मीन राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 6:06 असेल तर सूर्यास्त सकाळी 7:29 असणार आहे. क्षमा करा, सायंकाळी 7:19 असणार आहे सूर्यास्त. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळ हातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्यायची आहे आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे. हर ओम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने सौर वर्षा ऋतू ज्येष्ठ मासे कृष्ण पक्षे शनिवार वासरे उत्तरा भाद्रपदा नक्षत्रे शोभन योगे कौलव करणे अष्टमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न में कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:49 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा जी आहे ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा करण्यासाठी मुहूर्त दिनांक 29 आणि 30, डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाहीत, बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक 30, जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक 30, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक 29 आणि 30. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक 30, वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक 29, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिनांक 1 जुलै, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिनांक 30. यामध्ये आपण कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करू शकता मंदिरात किंवा आपल्या देवघरामध्ये. पण एक लक्षात घ्या मित्रांनो, प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर संबंधित मूर्तीवर जो काही अभिषेक असेल तो अभिषेक आपल्याला अवश्य घ्यायचा आहे. तेव्हाच जो प्राण आहे त्या मूर्तीतील हा तेवत असतो मित्रांनो. जर आपण अभिषेक करणार असाल तर आपल्याला या मूर्तीचा काही फायदा होणार. तेव्हा गरज असेल तरच मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करणार, अन्यथा पूजेचा पसरा वाढवू नका असे माझे आपणास सांगणे. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधा किंवा मला कॉमेंट्स बॉक्समध्ये आपण विचारू शकता. तेव्हाच आपण आपल्यासाठी जो मुहूर्त आहे जन्मकुंडलीनुसार तोच निवडायचा आहे, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही. पंचांगातील इतर काही महत्वाची माहिती याप्रमाणे. पंचांग शुद्धी चांगला दिवस आहे. दिन विशेष दुपारी 2:21 दग्ध योगाला सुरुवात होईल. हा दग्ध योग मित्रांनो अशुभ योग आहे, जनन शांती संबंधी. या काळामध्ये जे जन्म घेतील बालक त्यांची शांती 12व्या दिवशी करायची असते. आपण ती करणार नसाल तर पुढील पंचांगामध्ये याचा उल्लेख नसतो, त्यामुळे आपल्याला हे करणे गरजेचं आहे.
हा अशुभ योग असल्यामुळे बाळाच्या जीवनामध्ये पुढे काही अघटित घटना घडू नये यासाठी हा योग दग्ध योगाची शांती करणे गरजेचे आहे. अष्टमी व नवमी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर आपल्याला सोडून आपले पूर्वज जर निघून गेले असतील परलोकात तर कृपा करून त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे पंडिताच्या माध्यमातून घरी किंवा तीर्थक्षेत्री मित्रांनो. तेव्हाच आपली जी सेवा आहे पितरांची, पितर सेवा पितरांपर्यंत पोहोचेल आपल्या आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल सुरू तर ते अवश्य करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नये याची खबरदारी आपण घ्या, अन्यथा दोष लागण्याची शक्यता राहते. आणि रेग्युलर जे आहे ते आपण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. राहुकाळ सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये जर आपले काही महत्त्वाचे कामे असतील ती रखडत असेल तर कृपा करून इतर वेळेमध्ये ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण राहूचा प्रभाव आपल्यासाठी जास्त आहे असं समजायचे मित्रांनो. प्रमुख वक्री ग्रह मित्रांनो 30 जुलैपासून शनी वक्री होत आहे, तोपर्यंत स्तंभी असणार आहे हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. याच ठिकाणी मी आजचे पंचांग हे समाप्त करीत आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिव कल्याण. हरि ओम शिव महादेव.